सोलापूर विमानतळावर सोलापूर पोलीस दलाचे मॉक ड्रिल करण्यात आलंय. नऊ जून पासून सोलापूर गोवा ही प्रवासी विमानसेवा सुरू होतीये.
सोलापूर विमानतळावर सोलापूर पोलीस दलाचे मॉक ड्रिल पार पडले. सोलापूर शहर पोलीस दल, क्यू आर टी पथक, दहशतवाद विरोधी पथक, अग्निशमन दल आदी यंत्रणांचे मॉक ड्रिल झाले. विमानतळावर सुरक्षा अनुषंगाने आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास यंत्रणांनी कशा पद्धतीने प्रत्युत्तर द्यावं याची रंगीत तालीम आयोजित करण्यात आली. नऊ जूनपासून सोलापूर गोवा ही प्रवासी विमानसेवा सुरू होते आहे. त्याशिवाय देशातील स्थिती पाहता जर सोलापूर विमानतळावर सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला तर यंत्रणा किती सक्षम आहे याची पाहणी करण्यासाठी मॉक ड्रिल आयोजित करण्यात आले आहे.
सध्या देशातील वातावरण पाहता सोलापूर विमानतळ येथे जर दहशतवादी कृत्यांचा हल्ला झाला तर त्या संदर्भात पोलीस यंत्रणा सतर्क राहण्यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणजे आम्ही कुठल्याही क्षणी तयार आहोत हा एक संदेश त्यातून देणे आहे आणि आमच्या टीमचा रिस्पॉन्स किती मिळतो हेही या दृष्टीने पाहिलं जातं. आमच्या टीम सर्व व्यवस्थित रंगीत तालीमसाठी हजर झाल्या आणि ठरल्याप्रमाणे चोख कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये पोलीस स्टेशनचा staff, senior P I police स्टेशनचे, तसेच ए सी पी साहेब, वरिष्ठ अधिकारी, आमचे ए टी एसचे अधिकारी, आय बीचे अधिकारी, एअरपोर्टचा staff, Q R T, R C P, B D S unit इत्यादी यांनी सहभाग घेतलेला आहे व त्यांना जी नेमून दिलेली कारवाई त्यांनी चोख पार पाडलेली आहे. बी डी डी एसची लोकं होती, क्यू आर टीची लोकं होती, आर सी पीची लोकं होती, तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, बाहेर पोलीस स्टेशनचा स्टाफ होता, आमचे ए सी पी आणि वरिष्ठ अधिकारी होते, तसेच ए टी एस आणि आय बीचे अधिकारी होते आणि एअरपोर्टचा स्टाफ होता स्थानिक.